हॅलो फ्रेंड, दररोज देवपूजा करत असाल तर या 51 गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. नंबर 1, कोणत्याही देवाच्या उपासनेमध्ये त्यांचे आमंत्रण, ध्यान असणे, प्रार्थना, अगरबत्ती, अक्षदा, कुंकुम, चंदन, फुले, प्रसाद इत्यादी अनिवार्य आहेत. नंबर 2, पूजेच्या वेळी सुपारीचे पानेही ठेवावी. सुपारीच्या पानांसोबत वेलची, लवंग, गुलकंद इत्यादींचाही नैवेद्य दाखवावा. तुम्ही पूर्णपणे तयार केलेले पानं दिले तर उत्तम. नंबर 3, देवी देवतांना हार, फुले, पाणी इत्यादी अर्पण करण्यापूर्वी ते एकदा स्वच्छ पाण्याने धुवावेत. नंबर 4, सर्व प्रकारच्या पूजेमध्ये तांदूळ खास दिला जातो. पूजेसाठी अखंड तांदूळ वापरावा, म्हणजे न तुटलेला तांदूळ. तांदूळ पूर्ण अर्पण करण्यापूर्वी त्यांना हळदीने पिवळे करणे खूप शुभ मानले जाते. यासाठी थोड्या पाण्यात हळद विरघळून त्या द्रावणात तांदूळ घाला. हळद विरघळावा आणि तांदूळ पिवळा होण्यासाठी त्या द्रावणात बुडवावा. नंबर 5, पूजा करताना पूजेच्या मध्यभागी दिवा विझू नये याची विशेष काळजी घ्यावी. असे झाल्यावर उपासनेचे पूर्ण फल प्राप्त होत नाही. नंबर 6, भगवान विष्णूला प्रसन्न करण्यासाठी पिवळ्या रंगाचे रेशमी वस्त्र अर्पण करावे. माता दुर्गा, सूर्यदेव आणि श्री गणेश यांना प्रसन्न करण्यासाठी लाल रंगाचे वस्त्र अर्पण करावे आणि शिवाला प्रसन्न करण्यासाठी पांढरे वस्त्र अर्पण करावे. नंबर 7, कोणत्याही प्रकारच्या उपासनेमध्ये घरातील कुलदेवता, घरातील वास्तुदेवता, ग्रामदेवता इत्यादींचे ध्यान करणे आवश्यक आहे. मध्ये या सर्वांची पूजा करावी. नंबर 8, पूजेच्या वेळी आपण ज्या आसनावर बसतो ते पायांनी इकडे तिकडे हलवू नये. आसन फक्त हाताने हलवावे. नंबर 9, रोज घरात तुपाचा दिवा लावल्यास घरातील अनेक वास्तुदोषही दूर होतात. नंबर 10, सूर्य, गणेश, दुर्गा, शिव आणि विष्णू यांना पंचदेव म्हणतात. त्यांची सर्व कार्यात अनिवार्यपणे पूजा करावी. रोज पूजा करताना या 5 देवांचे ध्यान करावे. यामुळे लक्ष्मी देवीकडून आशीर्वाद आणि समृद्धी मिळते. नंबर 11, तुळशीचे पाने 11 दिवस शिळी मानली जात नाहीत. दररोज त्यांच्या पानांवर पाणी शिंपडून ते पुन्हा देवाला अर्पण केले जाऊ शकते. नंबर 12, दिवाणी में देवाच्या मूर्तीसमोर ठेवावा. कधी कधी देवाच्या मूर्तीसमोर दिवा ठेवण्याऐवजी तो कुठेतरी लावला जातो, तर हे योग्य नाही. नंबर 13, तुपाच्या दिव्यासाठी पांढऱ्या सुती वातीचा वापर करावा, तर तेलाच्या दिव्यासाठी लाल धाग्याची वात उत्तम आहे. नंबर 14, पूजेदरम्यान तुटलेला दिवा कधीही लावू नये. धार्मिक कार्यात खंडित साहित्य शुभ मानले जात नाही. नंबर 15, बेलपत्र भगवान शिवाला अर्पण केले पाहिजे आणि कोणत्याही पूजेमध्ये आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी देवाला दक्षिणा अर्पण करावी आणि इच्छेनुसार दान करावे. दक्षिणा देताना दुर्गुणांचा त्याग करण्याची प्रतिज्ञा घेणे आवश्यक आहे. जर तुम्ही तुमचे दोष लवकरात लवकर सोडले तर तुमच्या मनोकामना नक्कीच पूर्ण होतील. नंबर 16, भगवान सूर्याची 7 आवर्तने, गणपतीची 3 आवर्तने, विष्णूची 4 आवर्तने आणि शिवाचे अर्ध्या अर्ध्या आवर्तन करावे. नंबर 17, घरात किंवा मंदिरात कोणतीही विशेष पूजा करताना आपल्या आवडत्या देवाचे सोबत स्वस्तिक, कलश, नवग्रह देवता, पंचलोकपाल, षोडश मातृका, फक्त मातृका यांची अनिवार्य पूजा करावी. विशेष पूजा पंडितांच्या सहाय्यानेच करावी, जेणेकरून पूजा व्यवस्थित होईल. नंबर 18, घरामध्ये पूजेच्या ठिकाणी कोणतीही रद्दी किंवा जड वस्तू ठेवू नका. नंबर 19, भगवान शंकराला हळद अर्पण करू नका, तसेच शंखाने जल अर्पण करू नये. नंबर 20, पूजेच्या ठिकाणी शुद्धतेची काळजी घ्या. चप्पल घालून मंदिरात जाऊ नये. चामड्याचा पट्टा किंवा पर्स सोबत ठेवून पूजा करू नका. पूजास्थळी कचरा वगैरे साचू देऊ नये. नंबर 21, मंदिरात वाढलेला हार किंवा फुले ठेवू नये. नंबर 22, नेहमी श्री गणेशाची पूजा करून पूजेची सुरुवात करा. श्री गणेशाला तुळशीची माळ अर्पण करणे टाळावे. गणपतीला तुळशीची डाळ अर्पण केल्याने दोष प्राप्त होतो. नंबर 23, शिवशंभूला केतकीचे फूल कधीही अर्पण करू नये. पौराणिक कथेनुसार भगवान शिवाने केतकीला शाप दिला होता, त्यामुळे हे फुलं भगवान शंकराला अर्पण करू नये, अन्यथा भक्तांचे काम बिघडू शकते. नंबर 24, देवाच्या मूर्तीला आंघोळ घालताना फक्त बोटाचा वापर करावा. देवाची प्रार्थना करताना अंगठ्याचा वापर करू नये. असे केल्याने देव नाराज होतो आणि घरावर संकट येते.
नंबर 25, दिवा कधीही जमिनीवर ठेवू नका. असे केल्याने पैशाचा अपव्यय होतो आणि घरात अशुभता येते. नंबर 26, पूजा करताना अगरबत्ती वापरू नका, कारण ते बांबूच्या काड्यांपासून बनवले जाते आणि बांबू लाकडांपासून बनवले आणि अंत्यसंस्कारात बांबूच्या काड्या वापरल्या जातात, त्यामुळे ते अशुभ मानले जाते. नंबर 27, दिवा कधीही जमिनीवर ठेवू नका. असे केल्याने पैशांचा अपव्यय होतो आणि घरात अशुभता येते. नंबर 28, रविवारी तुळशीचे पाने तोडणे टाळा. मान्यतेनुसार रविवारी तुळशीचे पाने तोडल्याने भगवान विष्णू नाराज होतात. नंबर 29, भगवान शालिग्रामला कधीही तांदूळ अर्पण करू नये. वास्तुशास्त्रानुसार असे केल्याने दोष निर्माण होतात. नंबर 30, घाणेरडे कपडे घालून पूजेला बसू नका. कधीही घाणेरडे कपडे घालून पूजा करू नये. मान्यतेनुसार असे केल्याने घरात दारिद्र्यता येते. नंबर 31, पूजा करताना मन शुद्ध ठेवावे. पूजा करताना मन कधीही अपवित्र ठेवू नये. पूजेदरम्यान वाईट विचार मनात ठेवल्याने पूजेचे फळ मिळत नाही असे म्हटले जाते. नंबर 32, पूजेत वापरलेली फुले सुकली तर फेकून देऊ नका. वाळलेली फुले पवित्र नदीत फेकून द्या. नंबर 33, शास्त्रानुसार घरातील पूजेचे स्थान ईशान्य कोपऱ्यात असावे. उत्तर आणि पूर्व दिशेमधील भाग म्हणजे उत्तर पूर्व कोपरा. ईशान्य दिशेला शुभ कार्यासाठी उत्तम दिशा मानली जाते. या दिशेला पूजेचे मंदिर स्थापन करा. पूर्व दिशेला पूजेच्या मंदिराचे स्थापना करा. काही कारणास्तव तुम्ही हे करू शकत नसाल तर घराच्या ईशान्य कोपऱ्यात चुकूनही घाण साचू देऊ नका आणि घराचा हा भाग नेहमी शुद्ध ठेवा. ईशान्य दिशेशिवाय पूर्व दिशा देखील पूजा स्थानांसाठी उत्तम मानली जाते. त्यामुळे घरामध्ये जेथे सोयीचे असेल तिथे ईशान्य आणि पूर्व या दोन्ही दिशेला तुम्ही प्रार्थनास्थळ स्थापन करू शकता. पूजेच्या ठिकाणी गणपतीचे प्रतिष्ठापना करायलाच पाहिजे. यासाठी सुपारीवर लाल धागा गुंडाळा आणि मनगटात घाला. धागा गुंडाळा आणि कुंकुम लावा. योग्य टिळक केल्यावर एका भांड्यात थोडे तांदूळ ठेवा आणि ते स्थापित करा. नंबर 34, गंगाजल पूजा स्थानांच्या एका कोपऱ्यात बंद पात्रात ठेवा. नंबर 35, पूजेच्या ठिकाणी तांब्याच्या छोट्या भांड्यात पाणी ठेवावे. या डब्यातील पाणी आणि जुने पाणी रोज बदलले पाहिजे.
नंबर 36, पूजेच्या ठिकाणी देवाची एकच मूर्ती ठेवा. जर तुमच्या पूजेच्या ठिकाणी एकाच देवतेच्या एकापेक्षा जास्त मूर्ती असतील तर तुम्ही त्यांची घरामध्ये भिंतीवर कुठेही प्रतिष्ठापना करू शकता, परंतु पूजेच्या ठिकाणी एकाच देवाची एकच मूर्ती ठेवावी. नंबर 37, घरातील प्रार्थना स्थळाला कधीही भेट देऊ नका. मूर्ती ठेवू नयेत. मोठ्या पुतळ्यांना प्राणप्रतिष्ठा करणे अनिवार्य झाले आहे, त्यामुळे मोठ्या मूर्ती केवळ मंदिरासाठीच योग्य आहेत. पूजेच्या ठिकाणी छोटी मूर्ती ठेवता येते. नंबर 38, पूजेच्या ठिकाणी आपल्या पूर्वजांचा, दिवंगत आई वडील किंवा गुरु यांचा फोटो चुकूनही लावू नका. त्यांची जागा वेगळी ठेवा. नंबर 39, पूजेच्या ठिकाणी कचरा साचू देऊ नका. पूजा कक्ष रोज स्वच्छ करा. नंबर 40, जर तुम्ही पूजेच्या खोलीत मूर्तीची स्थापना केली असेल तर मूर्तीचा कोणताही भाग तुटू नये याची काळजी घ्या. जर ते तुटली असेल तर ते ताबडतोब तेथून काढा. बनलेल्या मूर्तींचे वाहत्या पाण्यात विसर्जन करता येते. नंबर 41, शक्य असल्यास पूजेच्या वेळी शुद्ध देशी गाईचे तूप वापरावे आणि नैवेद्यासाठी अग्नीमध्ये शेणाची पोळी वापरणे उत्तम मानले जाते. नंबर 42, पूजेदरम्यान गुगुल असलेली अगरबत्ती वापरा. घरातील नकारात्मक ऊर्जा किंवा वाईट दोष शुद्ध आणि दूर करते. नंबर 43, रात्री झोपताना पूजेचे ठिकाण लाल पडद्याने झाकून टाकावे आणि सकाळी तो पडदा काढून टाकावा. नंबर 44, श्रीमद भगवद्गीतेमध्ये सांगितले आहे की पूजा करताना कधीही एका हाताने नमस्कार करू नये. असे केल्याने माणसाचे सर्व गुण नष्ट होतात. नमस्कार नेहमी हात जोडूनच केला जातो. आडवे होऊन वडील आणि थोरल्या भावाला नमस्कार करावे. नंबर 45, शास्त्रानुसार नामजप करताना उजवा हात नेहमी कापडाने किंवा गायीच्या मुखाने झाकलेला असावा. नामजप केल्यानंतर आसनाखालील जमिनीला स्पर्श करून पूजा करावी. हे देखील लक्षात ठेवा की डाव्या हाताने कधीही कोणत्याही वस्तू किंवा दान देऊ नका. यासाठी नेहमी तुमचा उजवा हात वापरा. नंबर 46, पायांना स्पर्श करण्याचा विधी पुराणातही सांगितलेला आहे. झोपलेल्या व्यक्तीच्या पायांना कधीही स्पर्श करू नये. माणसाचा मृत्यू झाल्यावरच त्याच्या पायाला स्पर्श होतो. झोपलेल्या व्यक्तीचे पाय स्पर्श करणे हे पाप करण्यासारखे मानले जाते.
नंबर 47. पूजा करताना देवाला फुले अर्पण करणे शुभ मानले जाते. काही फुले देवदेवतांना विशेष प्रिय असतात आणि फुले अर्पण करताना हे लक्षात ठेवले पाहिजे. उदाहरणार्थ, माता दुर्गेला लाल फुले आणि भगवान विष्णूला पिवळे फुले अर्पण करावीत. पूजेसाठी शेळी फुले कधीही अर्पण करू नयेत, हे अशुभ मानले जाते. नंबर 48. पूजेत वापरण्यात येणारे भांडे किंवा पाण्याचे भांडे नेहमी ईशान्य कोपऱ्यात ठेवावे. दिवा आणि कलश कधीही एकमेकांच्या अगदी जवळ ठेवू नका, अन्यथा त्यांचे दुष्परिणाम तुम्हाला भोगावे लागतील. नंबर 49. आसनावर बसून पूजा नेहमी करावी. आसनावर बसून पूजा न केल्याने त्याचे फळ मिळत नाही. आसनाच्या रंगाची तुम्ही तुमच्या राशीनुसार निवड करावी. 50. भजन, कीर्तन किंवा देवाच्या पूजेच्या दरम्यान प्रत्येक प्रकारे तिथे उपस्थित राहा. या काळात कोणाशीही बोलल्याने पूजेचे फळ मिळत नाही. पूजा साहित्याबद्दल कधीही दिखाऊपणा करू नका. नंबर 51. तुम्ही कोणाची पूजा करणार आहात त्यानुसार आसन निवडावे. पूजा सुरू करण्यापूर्वी आसन कोणत्या सामग्रीचे आणि कोणत्या रंगाचे आहे ते तपासा, कारण वेगवेगळ्या रंगाच्या आसनांचे स्वतःचे महत्त्व असते. ब्लँकेट किंवा लोकर बनलेले रंग वापरून पहा. जर तुम्ही लक्ष्मी, धनाची देवी, देवी दुर्गा आणि हनुमानजींची पूजा करणार असाल तर लाल रंगाचे आसन वापरा. मंत्रसिद्धीची पूजा करायची असेल तर कुशाची केलेली मुद्रा उत्तम मानली जाते. हॅलो मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. Thank you. धन्यवाद फ्रेंड्स.